न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आयोजित केलेल्या श्री दत्त जयंती या स्थानिक उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिर, श्री दत्त मंदिर आणि मंदिर परिसरात साईभक्त श्रीमती रजनी डांग यांच्या देणगीतून आकर्षक करण्यात आलेली फुलांची सजावट भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. सायंकाळी 4 ते 6 या वेळेत श्री दत्त जयंतीनिमित्त मारुती मंदिराशेजारील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर हबप सौ स्नेहल संजय कुलकर्णी नाशिक यांचा कीर्तन कार्यक्रम आणि श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर सायंकाळी 6 वाजता श्रींची धुपारती होईल. त्यानंतर लेंडीबागेतील श्री दत्त मंदिरात श्री दत्त मूर्तीवर आणि पादुकांवर अभिषेक पूजा आणि श्री दत्तात्रयांची आरती करण्यात येईल. तर रात्री 9:15 वाजता श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक काढण्यात येईल. आज गुरुवार असल्याने नित्याचे चावडे पूजन होईल आणि श्रींची शेजारती रात्रो 10:30 वाजता पालखी मिरवणूक परत आल्यानंतर होईल. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.